भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुप मोरेंनी का दिला राजीनामा? फलटण महिला डॉक्टर प्रकरणात अशी कारवाई होणार का? गेल्या वर्षी 9 डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केल्याच्या गुन्ह्यात राज्याचे तत्कालीन अन्न व नागरी पुरवठा मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड पकडला जाताच 3 महिन्यात 9 मार्च 2025ला त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर राज्याच्या सत्तेतील महायुतीतील भाजपच्या युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष पिंपरी चिंचवडकर अनुप मोरे यांनी गुरुवारी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे भाजपचे उद्योगनगरीतील अंतर्गत मतभेद समोर आले. एकीकडे पुण्यातील जैन बोर्डिंग जागा व्यवहारात आरोप झाल्याने केंद्रीय सहकार व नागरी विमान उड्डाण मंत्री, भाजपचे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावरील राजीनाम्याचे संकट नुकतेच टळले असताना त्यांच्याच पक्षाच्या युवा अध्यक्षाला मात्र तो आज द्यावा लागला. तो का, त्यामागील कारण समजून घेऊयात. मोरे यांनीच राजकारणात आणलेल्या व आतापर्यंत त्यांच्या अगदी निकटच्या वर्तुळात असलेल्या भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव तेजस्विनी कदम यांनी मारहाणीसह धमकीचा आरोप मोरेंवर नुकताच केला. तो त्यांनी फेटाळला, पण त्याबाबत चिंचवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. तसेच त्याबाबत तेजस्विनी यांनी थेट गृह खातं असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच साकडे घातले. त्यांच्या या आर्तविनवणीचा व्हिडिओ सोशल मीडियात खूपच व्हायरल झाला. त्याचे भविष्यातील दुष्परिणाम हे भाजपला भोगायला लागणार होते. तसं होऊ नये म्हणून मोरे यांनी अटक व्हायच्या आतच राजीनामा दिला. तशी पाळीच त्यांच्यावर आली. माझ्या बदनामीचा प्रयत्न झाला असे सांगत त्यातून पक्षाची ती होऊ नये म्हणून राजीनामा देत असल्याचं मोरे यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलेल्या राजीनामा पत्रात म्हटलंय. राष्ट्र पहिलं, नंतर पक्ष व शेवटी स्वतः असे पक्ष कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचे तत्वही त्यांनी त्यात उद्धृत केलं. कोणाचाही हस्तक्षेप व दबावाशिवाय सारासार परिस्थिती आणि सद्विवेक बुद्धीला स्मरून हा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांना अद्याप अटक न झाल्याने त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली नव्हती, तरी त्यांनी तो दिल्याने त्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे फलटण येथील उपजिल्हा सरकारी रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे या तरुण महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात राजकीय नावे येऊनही तिकडे कारवाई झालेली नाही, हे विशेष. Pimpri Chinchwad महापालिकेच्या आगामी निवडणुकीत भाजपला फटका बसू नये हे मुख्य आणि मोठं कारण मोरे यांच्या राजीनामा देण्यामागे घेण्यामागे आहे. गतवेळी भाजप प्रथमच या महापालिकेत सत्तेत आली असून ती कायम ठेवण्याचा त्यांचा निर्धार आहे. त्याला थोडी का बाधा मोरे तेजस्विनी प्रकरणामुळे पोहोचणार होती. ती झळ लागू नये म्हणून पक्षाच्या चाणक्यांनी हा निर्णय घेतला वा तो घेण्यास भाग पाडल्याचे समजते. या निवडणुकीत हे आयते कोलीत विरोधकांच्या हाती मिळू नये म्हणून हे डॅमेज कंट्रोल घाईघाईने करण्यात आले. कारण हा राजीनामा दुपारी येण्यापूर्वी सकाळी महाविकास आघाडीने या प्रकरणाविरोधात शहरात आंदोलन केले होते.
गत विधानसभेला लाडक्या बहिणी तथा महिलांमुळे महायुतीला राज्यात सत्ता मिळाली, ती तशीच स्थानिकला सुद्धा मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यात असा थोडाही अडथळा नको म्हणून एरवी घेतला न जाणारा राजीनामा यावेळी घाईघाईने तो घेतला गेला. त्यामुळे भाजप युवा मोर्चाचे नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होणार याकडे आता लक्ष लागलंय. या प्रकरणाविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.